नमस्कार, मी विकास गायकवाड, हॉटेल शिवार गार्डनचा मालक. अं, आपलं शिवार गार्डनमध्ये आपलं स्वागत करतो. अं, आपल्याकडे रोज सात आठ किलो मटन, दहा बारा किलो चिकन, अंडी, मासे सगळं जातं. आपल्याकडे चिकन तंदुरी आहे, चिकन रान आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. अं, कबाब आहे, टिक्का आहे, सगळं काही आहे. परंतु आता नवीन ट्रेंड आहे मार्केटमध्ये की आपल्याला बोकड का आपल्याला दाखवायचंय किंवा ब- कंदुरी मटण करायचंय. कंदुरीच असतं आपल्याकडं, पण इथून पुढं ह्या रविवारपासून, उद्यापासून आपण कंदुरी मटण म्हणजे ढवारा मटण सुरू करणार आहोत. आणि त्या ढवारा मटण सुरू करण्यासाठी आपण जे बोकड आपण दुकानातून आणत होतो ते आता दुकानातून न आणता आपण इथं स्वतः संपूर्ण बोकड कापून ते बनवून आपण कस्टमरला देणार आहोत. ते ढवाराच मटण असणार आहे. तर अं, त्यासाठी तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्यावी. आपल्या इथे बसण्याची एकदम अं, प्रशस्त सर्व्हिस आणि सेवा आहे, प्रशस्त जागा आहे. तर एक वेळेस तुम्ही अवश्य भेट द्या. धन्यवाद.